नांदेडमध्ये सकाळी बारा वाजताच्या सुमारास एक महिला रुग्णालयात मुलाला घेऊन चालली होती. पुढे काय घडलं पहा, त्याआधी ए marathi newsला जरूर सबस्क्राईब करा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे ह्या मागणीसाठी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत रस्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. याचवेळी नांदेडमध्ये मराठा आंदोलनादरम्यान खाजगी बस गाडी अडवल्याने तीन महिलांनी आंदोलकांशी झटापट केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील मनाठा पाटीजवळ ही घटना घडली. एका बसमधून मुलाला दवाखान्यात नेले जात होते. खाजगी बस हदगावकडून नांदेडकडे जात असताना नाटापाटीजवळ रस्ता रोको करणाऱ्या आंदोलकांनी बस अडवली. त्यानंतर बसमधून तीन महिला खाली उतरल्या. त्यांनी मुलाला नांदेडला दवाखान्यात न्यायचे असल्याने बस पुढे जाऊ द्या अशी विनवणी केली. मात्र आंदोलकांनी थोडीही दयामया न दाखवता बस रोखून धरली. बस जाऊ देत नसल्याने अखेर महिलांनी आंदोलकांशी झटापट केली. गाडीच्या ड्रायव्हर जवळ जाऊन ही महिला आक्रोश करत होती. त्याचवेळी ह्या महिलेच्या हातातील बांगड्या देखील फुटल्या होत्या. मात्र मराठा आंदोलकांनी गाडी पुढे सोडली नाही. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे की आंदोलक बस चालकाला दम देत आहेत की गाडी पुढे घेऊन तर दाखव. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. मुलाला दवाखान्यात नेण्यासाठी आईचा आक्रोश पाहून बसमधील सर्व प्रवासी गहिवरले.